जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. सध्या आखाड महिना चालू आहे. भवानी मातेसहित कित्येक देवींच्या यात्रा या महिन्यामध्ये असतात. या महिन्यामध्ये देवीच्या जागरणामध्ये बोकड कापून मटणाचा तिखट नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. परंतु आज महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करून काही लोकांना मांसाहारी अन्न आवडत नाही, देवीला बोकड कापू नका, तिखट नैवेद्य दाखवू नका, देवी खात नाहीये असं सांगून देवीच्या धार्मिक विधी जागरणापासून लोकाला आखाड महिन्यामध्ये दूर करण्याचं काम करत आहेत. ज्यांना पण असं वाटतं की मांसाहारी अन्न खाल्ल्यावर पाप होतं, अशा लोकांना मी असं सांगू इच्छितो, देवी देवतांपाशी जे ढोल, ताशे, पकवाज, संबळ वाजवला जातो हा प्राण्यांच्या कातड्यापासून तयार केला जातो. ज्यांना मांसाहारी अन्न खाऊ नये असं सांगायचं आहे त्यांनी आपल्या भजनामध्ये, कीर्तनामध्ये पकवाज वाजवणं आधी बंद करावं. हा पकवाज कोणत्या प्राण्याच्या कातड्यापासून तयार होतो याची शहानिशा करून महाराष्ट्रातील जनतेला मटण मासे खाऊ नये असं सांगावं. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.